आपण एखाद्याच्या सुखदुःखात जाताना आपण एखाद्याच्या वैयक्तिक जीवनात जास्त मदत कशी करताना मी हे पाहतो.
हं. बरं.
म्हणजे कोका एखाद्याचा कोणाचा हॉस्पिटलचा विषय असेल, कोणाचा ॲडमिशनचा विषय असेल किंवा त्या कुटुंबात लग्नाचा विषय असेल, माझ्याकडे जी लोक येणारी ना आज माझ्या ऑफिसला, असं माझं एक नावच आहे, माझ्या ऑफिसला येणाऱ्या माणसाला माझा दरवाज्यातून आत येऊ का हे विचारायची गरज नाही.
हं. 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 हं.
डायरेक्ट दरवाजा उघडून येऊन माणूस बसतो.
हं.
आणि असं नाही, लोकांच्या खूप अपेक्षा असतात, आपण सगळ्याच अपेक्षेला उतरतो आपण हे पण नाही म्हणत.
हं. बरोबर.
पण समजा एखाद्याला लाखाची गरज आहे, ब त्याच्या एखाद्या हॉस्पिटलचा विषय आणि तिथं लाख रुपये भरायचे, तर तो माणूस हक्काने माझ्या घेतो.
हं. बरोबर.
ब आपल्याला त्या टायमाला जर आपल्याकडे लाख रुपये नाही तर आपण काय म्हणतोय, पंचवीस हजार रुपये धर, पण तो पहिला हॉस्पिटलचा विषय क्लिअर कर.
हं, हं.
तुझं लग्न आहे, हे लग्नाच्या जेवणाचा जेवणात किती बिल झालं हे पैसे घे, ते कर.
बरोबर.
शिक्षणाचं पण आपलं असंच आहे.
हं.
परत आपण मी धार्मिक क्षेत्रात जास्त आहे, दिंडे आसन, सार्वजनिक गणेशोत्सव आसन, देवीचे कार्यक्रम असतील, मी ह्या ठिकाणी भरभरून मदत करतो.
हं, हं. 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 बरोबर. हं.
का तर आपण हिंदू आहे, हिंदू धर्माच्या सणांसाठी आपण कायम अग्रेसर राहिलं पाहिजे आणि आपण त्या गोष्टीला आहे. आज माझ्याकडे कोणताही मनुष्य येतो ना, कोणती म्हणजे किती मंडळ आहे आपण विचारितच नाही, येईन तो माणूस फक्त माझ्या हक्काने काय होतं त्यांना माहिती आहे, दादा कोण आपल्या पै वर्गणीची देणगी मिळणार आहे, हे मिळणार आहे, क्रिकेट स्पर्धा असन, हे असन.
बरोबर. हं, हं. बरं.
म्हणजे आत्तापर्यंत मी कोणालाच नाराज केलेलं नाही.